ओ तुम्ही काय आता कलाकार बनता का? चित्र काढायला.
थांब अजून त्याचे अर्धेच कपडे काढले अजून काढायचे.
पप्पा बाय काय?
कोण आहे हे? आ
अर्धेच कपडे.
इतके दिवस कला काय हे ठेवली होती काय? आता बाहेर काढली काय?
आम्हाला सगळं येतं, आम्हाला सगळं येतं.
तर इतके दिवस का नाही केलं मग? अयो हात जोडले तर वय.
पप्पा बाय.
कोण आहे हे?
तूच मम्मा.
हम्म, अशी असते हाय बघ.
हे टीचर आहे
कोणाचे?
आमची दोघांची. नाही, माझी सर आहे,
हम्म.
माझी टीचर आहे. काय करून टीचर उठ.
झालं का नाही?
पप्पा सर बी बनव माझे
हम्म.
आणि माझी टीचर पण बनव.
तुमच्या शाळेतले सर मॅडम बनवायचे.
हे तुझं बनवलं नाही टीचर. पप्पा सर बनव.
हम्म.
पप्पा टीचर बनवलं ना?
अ, कोण आहे हे?
हम्म.
अहो सांग चाल का ना.
हम्म. बनवले ना. पप्पा हे चुकटी.
कोण आहे तिथं?
पप्पा हे हा
तुझं चित्र काढलं, तुझं चित्र काढलं
आ कोणाचं?
हा
तुझं.
माझं? हो कापून काढलं तुम्ही, मी नाही आहे.
हा. पप्पा मला पण काढायचं.
मोबाईलमध्ये बघून काढले का हो? मग मग तुम्ही हे
कुठं आहे मोबाईल?
हे चुकलं पप्पे.
चित्र कोणाचं आहे ते तर सांगा. मा कोण लेडीज आहे?
पप्पा ह्यानंच बनवते.
लेडीज कोण आहे?
चॉकलेटचा सर पण बनव. मग सर बनव.
हम्म.
पप्पा सर बनव. सर माझे
जरा अजून तिला कपडे घालू दे व्यवस्थित.
घालते ना असले. पाणी
बाटली तर
पाणी पाणी. मी देव बाप्पा शिकले.
दार खराब होणार नाही.
देव बाप्पा.
तिघांना तीन ब्लॅकबोर्ड आणा आणि रोज तुम्ही असं चित्र काढा.
मी बे मी मी शिकले देव बाप्पा.
देव बाप्पा नाही ते. आणू काय आणू आणू कोण शिकले? बापरे काय करावं तुम्ही मग ते हे का नाही करत मग?
हे बघ, खरंच देव बाप्पा आहे बघा. पाणी घेऊन आला सगळ्यांना. नारू का पाणी दातांच्या
झालं का हो? अगं बाय बाय लय कलाकार आहे मग.
कुठली?
खातानी ओम म्हणजे ओम सनावर सवे गो सगळ्यां बाबा
ओ छान काढले, पण कुठली बाई काढली ते ओळखू ना.
पप्पा हे घ्यायचे.
आ ते बघ चित्र कसं काढलंय.
थांब थांब थांब, दोन मिनिट थांब ना.
ए पुसू नको बाळा.
मी पण अशीच करते.
अरे थांब दोन मिनिटं.
तुम्ही ना डिझायनर बनाय पाहिजे होता.
त्याचं
हो हाय ना,
पप्पा मला पण करते.
Fashion designer.
हे हे तिचा हात असता तो सर बना पटकन.
बापरे, आता काय खरं नाही. इतके दिवस का नाही चित्र काढलं, आता काय झालंय कालपासून?
खालचं राहू दे. नाही नाही.
हा, कोण आहे?
मम्मा, पप्पा, सर सर बनव.
बरं, आता सोय बनवतो.
हम्म, छान छान काढलंय. थांब एक फोटो. तुमची ड्रॉइंग चांगली हाय म्हणून म्हणते ना.
झोप आली बेटा.
तर हे काढलंय सरांचं चित्र, स्कूलमधलं टीचरांचं.
मी माझ्या सणांचं.
इथं ब्लॅकबोर्ड, इथं सर शिकवताना आणि इथं मुलं खाली बसताना असं चित्र काढलंय. आणि इथं पिल्याने काढलंय खाली भूत. <laughs> कोण काढलंय ते?
तू नाही पप्पा नाही.
कोण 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 कोण?
हम्म.
तर बघा छान सुंदर चित्र काढलंय. वाजवा आद्या, तू पण टाळ वाजव. तू पण वाज. नाही नाही नाही, टाळ वाजव. आद्या तू पण वाजव. मोरया
मोरया
मोरया.
मोरया.
हे सगळं काय आहे? काल रात्री मी इथून निघालो, त्यानंतर तू झोपणार होतीस. मग हे हे- हे सगळं कधी झालं? शिकरे खूप डेंजरस माणूस आहे.
काय
हे हे कसला टाकलं.
काय तिथं?
अरे आज पाहुणे चल माझा आज पाहुणे येणार होते. आले आले दोन दिवस. चला चला एकदा वाला एकदा. अरे चप्पल माझी तू साडी घाल पटकन. अशी स्लॅक साडी एकदा. तुला बघणार नाही, मला बघणार मला नाही, तुलाच बघणार. हा तुला नाही.
चपले भाऊ कसले आहेत? कुठून आणले चपल्या?
माझ्या दुकानातून.
दुकानातून मिळाले. किती रुपयाचे आहेत?
चाल नाही हे हाय हजार हजार.
हा? काय?
हजार.
मला पण आणशील का?
नाही.
मला नाही आणणार चपल्या? तू आणशील का?
नाही.
आणू, तू आणशील का? पिलू तू?
नाही. ताई
आ?
ताई.
आली का मग?
खोटं खोटं.
हम्म. अरे चप्पल नीट घाल, चप्पल नीट घाल.
चप्पल काढतो. ते ओपन. चप्पल
काल रात्री मी इथून निघालो त्यानंतर तू झोपणार होतीस.
साकड घ्यायला जाते.
मग हे हे- हे सगळं कधी झालं? आणि मला जेलमधून फोन आला होता, त्यांनी एवढं सांगितलं की तू जखमी होतीस.
मामा, तुझ्या ओट्यावर नाक चिमकलं.
कोणाचं? काय केलं नाकाला?
चिमकलं.
कसं?
असं.
तसं नाही करायचं. ए अनु, काय केलं तिच्या नाकाला? अनु, तिच्या नाकाला काय केलं?
हम्म?
तुझ्यावर हल्ला केला?
कायच नाही दिसत मला.
अगं पण कसं
ती
फक्त पुढे दिसतात.
शक्य आहे? म्हणजे तो इथे कसं काय आला?
मला इकडे फुले आल्यात.
माणूस काहीही करू शकतो,
हो हम्म.
म्हणून तर मी त्याला एवढी घाबरते.
मामी
अगं पण बाहेर पोलिसांचा बंदोबस्त आहे, तो इथे येऊ कसा काय शकतो?
तिला मी साखर घ्यायचं.
अहो साहेब, आमची ड्युटी संपली होती
दिसते का? नको नको, छोटे नसतं दिसत.
आणि दुसऱ्या शिफ्टचे कॉन्स्टेबल येतच होते, म्हणून आम्ही निघालो. आणि तेवढ्या वेळात जर माझ्या बायकोला काही झालं असतं तर.
त्यांनी त्यांनी सई घ्यायचे त्यांनी.